जिल्हा परिषदेच्या अर्थ बांधकाम सभापती, समाज कल्याण सभापती आणि महिला बाल कल्याण सभापतींनी सोमवारी पदभार घेतला. यावेळी झेडपीच्या सर्व योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा मानस या सभापतींनी व्यक्त केला.
तीन एप्रिल रोजी सोलापूर जिल्हा परिषदेच्या विषय समिती सभापतींच्या बिनविरोध निवडी झाल्या होत्या. अर्थ आणि बांधकाम समितीच्या सभापतीपदी विजयराज डोंगरे, महिला बालकल्याण समिती सभापतीपदी रजनी देशमुख, समाज कल्याण सभापतीपदी शीला शिवशरण, कृषी सभापतीपदी मल्लिकार्जुन पाटील यांच्या निवडी झाल्या. कृषी सभापती पाटील यांनी मागील आठवड्यात पदभार घेतला होता. सोमवारी अर्थ आणि बांधकाम समितीचे सभापती विजयराज डोंगरे यांनी दुपारी बाराच्या सुमारास पदभार घेतला. यावेळी मोहोळ तालुक्यातील कार्यकर्त्यांची मोठी गर्दी त्यांचा सत्कार करण्यासाठी झाली होती. बांधकाम विभाग तसंच अर्थ विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी बोलताना ग्रामीण भागातील रस्ते सुधारणावर आपला भर राहणार असून कोणताही निधी परत जाणार नाही अशी भूमिका त्यांनी मांडली.
रस्त्याचे बरेच संपूर्ण जिल्हाभर, विशेषतः मोहोळ तालुक्यात रस्त्याचे नादुरुस्तीचं प्रमाण फार झालेलं आहे आणि जिल्हा परिषदेकडं येणाऱ्या निधीचंही प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळे शासनाकडून जास्तीत जास्त निधी आणून सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अतिशय चांगल्या प्रकारचे रस्ते ग्रामीण भागातील करण्याचा माझा मानस आहे. जे इतर बांधकाम आहेत, ग्रामपंचायत कार्यालय असतील, शाळा खोल्या असतील, आरोग्य विभागाकडली जे जे म्हणून बांधकाम आहे त्या सगळ्या बांधकामाचा दर्जा याच्यापेक्षाही कसा चांगला होईल. पूर्वीचा वाईट होता असं नाही, परंतु याच्यापेक्षाही दर्जा अंगणवाड्यांचे बांधकाम असतील त्याला सहा लाखाचा निधी मिळतो आता, पण वस्तुस्थिती तेवढ्यात ते काम पूर्ण आणि व्यवस्थित होत नाही, म्हणून त्याच्यासाठीही निधी वाढवण्याचे सर्व प्रयत्न येणाऱ्या काळात केले जातील. अर्थाच्या बाबतीत सुद्धा शिक्षणावरती जास्तीत जास्त खर्च करून आरोग्याच्या सोयी सुविधा जास्तीत जास्त उपलब्ध करून देण्याचा माझा प्रयत्न राहणार.
नूतन महिला बालकल्याण सभापती रजनी देशमुख यांनीही आपला पदभार घेतला. यावेळी महिला बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अशोक सावंत यांनी त्यांचं स्वागत केलं. महिला बालकल्याण विभागातील कर्मचारी, पंढरपूर तालुक्यातील कार्यकर्ते, ग्रामसेवक संघटनेनं त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना त्यांनी महिलांसाठी विशेष उपक्रम राबवणार असल्याचं सांगत अंगणवाड्यांच्या आहाराकडे लक्ष देणार असल्याची भूमिका त्यांनी मांडली.
ते जेवढं कार्य मला करता येईल मी तेवढं करणार आहे. म्हणजे महिलांसाठी भरपूर इथं हे स्कोप आहे. त्यात शिलाई मशीन आहे, पिकोफॉल मशीन आहे, बरेचसे कोर्स पण आहेत. केटरिंगचा कोर्स आहे, फॅशन डिझाईनचा कोर्स आहे, मुलींसाठी कराटे कोर्स आहे. ते जेवढे काही करता येईल तेवढे मी महिलांसाठी करणार आहे. आणि ह्यांच्यासाठी बालकांसाठी बालकांसाठी सुद्धा की कुपोषित बालकं राहू नये, आहार सगळा सो हे असावं, स्वच्छ असावे, सुंदर म्हणजे छान पौष्टिक आहार असावे. मुलांसाठी पण जे काही करता येईल ते मी भरपूर करणार आहे. स्वतःहून जाऊन बघणार आहे कुठं तिथे अंगणवाड्याची गरज आहे, कुठं अंगणवाड्या जुन्या आहेत, कुठं जिल्हा परिषद शाळा आता बऱ्याचशा जुन्या आहेत, त्याचे पण सगळं काय जे आहे ते मी करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार. हो, घेणार की मार्गदर्शनाखालीच काम करणार ना, मोठ्या मालकाच्या मार्गदर्शनाखाली, प्रशांत मालकाच्या मार्गदर्शनाखाली आणि घरच्यांच्या पण मार्गदर्शनाखाली.
समाज कल्याण समितीच्या सभापती शीला देशमुख यांनी ज्येष्ठ नेते मनोहर डोंगरे यांचे आशीर्वाद घेऊन आपला पदभार घेतला. यावेळी डोंगरे यांनी त्यांचा सत्कार करत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सचिन शिवशरण उपस्थित होते. दरम्यान यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपेक्षित ग्रामीण भागातील सर्व समाज घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं.
आंबेडकरांमुळेच मला हे मोठे पद मिळालेलं आहे. त्यांना अपेक्षित असणाऱ्या शासकीय योजना ग्रामीण भागातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा मानस आहे. या कामात सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न मी करेन.